छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे.
आ शिर्या, काय पोरींच्या वर जिपकून खेळत बसलेस? तिकडे येणार शिर्या. किती वाजले बघ, 10 वाजायला आले. काल काय ठरवलेलं विसरलास काय?
ए होय होय चल.
काय सांगितलंस रे त्याच्या कानात?
काय नाही काय नाही, शाळेला चल म्हणून.
असंच रोज लवकर शाळेला जायचं हवा. काय हा शिरा, किती वेळा सांगितलं कपडे धुया देताना खिशातली कागद काढत जा. प्रिय हेमा, मला तू खूप आवडतेस. उद्या सकाळी लवकर शाळा भरायच्या आधी 10 वाजता देवळात ये. जर तू आलीस तर मी समजेल की तुला पण मी आवडतो. तुझा शिर्या. बर, तरी शिर्या आज लवकर.
येईल 5 मिनिटात.
काय तर तू नक्की येणार, बस इथे.
कशाला बोलवलंयस मला इथं?
हेमा मला तू खूप आवडतेस, तुला मी आवडतो ना?
हा शिर्या, चावायचंच काय अजून यायचंय ती.
मला वाटलं हेमाच आहे, अजून कशी आली नाही रे. देवा आज इथे हेमा येऊन दे.
शिर्या
हे गप तू. देवा आज जर इथे हेमा आली तर मी तुला 5 नारळाचं तोरण बांधील, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही.
तसा तू आत्ता पण जगणार नाहीसच.
तायडे तू, तायडे नको, तायडे नको, तायडे
काय ही लव्ह लेटर असलं उद्योग करता काय? हा? चल शाळेला वाटायला चल.
तायडे नको.
श्रेयस,
आली बघी, तू चिठ्ठी दिलेली हिनच साईडला दिली असणार.
हे जा बाई.
अरे ऐक ना, तू काल मला ही दिवाळीच्या सामानाची यादी कशाला दिल्यास?
काय
बघू. बाचके पोहे 2 किलो, पिठी साखर 3 किलो, गोडे तेल 1 किलो.
सांग ना, कशाला दिल्यास?
काय नाही तुझा हेमा. शिर्या काही
आईला काल एका खिशात दोन्ही कागद ठेवली, लव्ह लेटर द्यायचं सोडून दिवाळीच्या सामानाची यादी दिली.
चल आता.
Good morning. बसा खाली. मुलांनो, मी आज तुमची उजळणी घेणार आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, बघूया कोण कोण उत्तर देते. बरं मला सांगा, आपल्या पृथ्वीवर जर दुसरा एखादा ग्रह येऊन आदळला तर काय होईल?
मॅडम.
अरे वा, सगळ्यांना येते. ए
चल तू उठ, पुढे येऊन सांग.
मॅडम, जर पृथ्वीवर एखादा दुसरा ग्रह आदळला तर टन्नास आवाज येईल.
चल बस जागेवर मूर्ख. बरं, आणखी कोणा कोणाला येते?
मॅडम.
तू उठ. तू सांग.
मॅडम, मला माहित आहे, पण पृथ्वीवर एकदम 10-12 ग्रह आदळलं तर काय होईल ही माहित आहे.
ए बघ रे, तुला पृथ्वीवर एक ग्रह आदळला तर काय होईल हे माहित नाही, आणि हा बघ किती हुशार आहे. सांग रे बाळ.
मॅडम, पृथ्वीवर जर एखाद्या वेळेला 10-12 ग्रह आदळलं तर ton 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 असा आवाज येईल.
मूर्ख, बस खाली.
मॅडम, मी सांगू?
हा सांग.
मॅडम, पृथ्वीवर 71% पाणी आहे, बरोबर?
बरोबर.
आणि 29% जमीन, बरोबर का?
करेक्ट. हा बघा किती हुशार आहे, किती समजावून सांगतोय. बोल बाळ.
मग पृथ्वीवर जास्त काय आहे?
पाणी.
मग एखादा ग्रह पृथ्वीवर येऊन आदळला तर टन्ना असा आवाज येणार नाही, डुबुक असा आवाज येणार.
मग मूर्ख कुठला, चल बस जागेवर. लय शहाणा आहेस. एवढ्या मुलांमध्ये कोणालाच येत नाही.
मॅडम, मी सांगू?
हा सांग.
मॅडम, जर पृथ्वीवर एखादा ग्रह येऊन आदळला तर पृथ्वीला टन्नू होईल, टन्नू, पृथ्वी चक्कर येऊन पडेल.
मूर्ख, चल बस जागेवर. लय शहाणा आहेस.
मॅडम, मी सांगते.
हा सांग बाळा.
जर पृथ्वीवर एखादा ग्रह येऊन आदळला तर भूकंप किंवा सुनामी येईल.
छान, ही मुलगी तेवढी हुशार आहे. तुम्हाला काय येत नाही, तुम्ही ढ आहात नुसते ढ. नालायक कुठले.
खऱ्याची दुनिया नाही राहिली मॅडम. त्या पोरीने नुसतं सांगितलं भूकंप येणार, सुनामी येणार, तर तिचं बरोबर. आणि आम्ही पोरांनी एवढी मोठी मोठी उत्तरं सांगितली तरी आमचं चूक. ए चला रे पोरांनी, उठायत ना.
ए बसा खाली. जास्ती आगाऊपणा करू नकोस, नाहीतर तुला कोंबडा बनवीन कोंबडा.
मॅडम, मी कोंबडा खायत नाही. सरळ अख्खा मसूर नाही तर पनीर बनवा. उगाच कोंबडा बिमडा बनवत बसू नका.
मूर्ख, तुला कोंबडा शिजवून खायला घालणार नाही मी. कोंबडा बनवीन म्हणजे अंगठं धरायला लावीन इथं. नालायक कुठला.
आधी का मॅडम?
या. काय खोत, कुठं होता इतके दिवस? शाळेला येता येत नाही का?
मॅडम, आमचे पप्पा म्हणते ते सारखं सारखं एकाच ठिकाणी गेल्यावर ना आपली किंमत कमी होती.
काय बिंडो काय तुझे पालक. बरं ते नव्हे, आज शाळेला उशीर का झाला?
मम्मी पप्पाचे भांडण लागले.
मग तू काय हंपारकी करत होतास का पंच म्हणून नेमलेलं तुला? तुझं तुला शाळेत येता येत नाही का?
कसं मॅडम, माझं एक चप्पल मम्मीच्या हातात, एक चप्पल पप्पांच्या हातात होतं.
धन्य आहेसा. चल बस जागेवर. ए बाळ, जरा पुस्तक दे. बरं तुम्ही आता वाचत बसा, मी नंतर प्रश्न विचारणार आहे.
ए ऋषिया, पुढे बघ, शिऱ्याची मैत्रीण आहे ती.
कौन है बे तू? इस रिश्ते का नाम तो नहीं पता, मगर मोहब्बत की कसम, मैंने अरुण और सपना को मिलाने की कसम खाई है. अब आ.
ए, काय झालंय?
आ? काय नाही, तू पुढे बघ.
ए, काय दंगा चाललाय तुमचा? शांत बसा. बरं, मी आता तुम्हाला प्रश्न विचारते. मला सांगा, मामाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात?
मॅडम, मी सांगू?
हा, सांग.
मॅडम, मामाला इंग्रजीमध्ये आयब्रो म्हणतात.
काय? आणि ते कसं?
मॅडम, मामा म्हणजे आईचा कोण?
भाऊ.
मग आईचा भाऊ म्हणजे आयब्रो.
बस खाली, मूर्ख कुठला. बरं, मी आता तुम्हाला भूगोलचा प्रश्न विचारते. बाळ, वही दे. दळणवळण म्हणजे काय? कोण सांगतंय? बरं ठीक आहे, मी सांगते. दळणवळण म्हणजे माणसांची किंवा वस्तूंची रस्ते, जलाशय किंवा आकाशातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होणारी वाहतूक म्हणजे दळणवळण. ए ए, चल तू उठ, पुढे ये, ये इकडे पुढे. काय सांगितलं मी आता? दळणवळण म्हणजे काय?
आईला जरा झोप लागलेली तर मॅडमने उठवलं.
काय दळणवळण म्हणजे?
एखादी मुलगी पिठाच्या गिरणीत दळण घेऊन जाताना मागं वळून बघते, त्याला दळणवळण म्हणतात.
शाबास, ये असं पुढं.
मॅडम नको, मॅडम नको, मॅडम नको, मॅडम नको, मॅडम नको.
त्याला दळणवळण म्हणतात. पेंगायला पाहिजे माझ्या तासाला बसून फक्त झोपा काढायला येतात का तुला, मूर्ख? बरं, मी तुम्हाला आता गणित देते, ती सोडवा पटकन.
अग हेमा
माझ्या प्रेमा.
जवा बघतीस तू माझ्याकड, हे जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
ए उठ, काय चाललंय रे तुझं?
काय झालं सर?
त्याचं काय चाललंय बघा की पुरींच्या बघून केसांनी हात फिरवतोय.
नाही सर, मी कुठं.
इकडे पुढं. हे तू काय सांगतोयस? मी माझ्या दुर्बिणीत बघितलंय. हे मुली ये पुढं सांग.
माझ्याकडे बघून हसतोय आणि केसात हात फिरवतो.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहां दम था. मेरी किश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था.
चल बस जाग्यावर. बरं मी येऊ का मॅडम?
हो हो.
आईला पोटात कावळं वरडायला लागली, कुणी डबा आणलाय का बघतो.
बरं मालवडे इकडे जरा. डब्याला काय आणले?
अंड्याची पोळी आणल्या सर, आमलेट.
असं का? पण मी काय डबा आणलेला नाही, मला डबा देशील का?
देतो की सर.
पण आईने विचारलं काय सांगशील?
सांगेन कुत्र्यानं खाल्लं म्हणून.
ए, नको तुझा डबा.
वाचलास का आज नाही मोकळा डबा वाजवत घरला जायला लागलास.
आईच्या गावात अंड्याच्या पोळीचं नाव ऐकून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय. मागं जाऊन घेतोच डबा.
मालुगडे बरं आणि इकडे डबा.
दापल्याला का डबा तुझा सराने?
ए सानिका, बघ ना किती छान कुत्र्याचं पिल्लू आहे.
हो ना, खूपच क्यूट आहे.
माझ्याजवळ पण असं कुत्र्याचं पिल्लू असतं तर किती छान झालं असतं.
हो ना.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे.
शिर्या, हे मला तिथले कुत्र्याचं पिल्लू आवडलंय.
तुला कोणी सांगितलं?
मी माझ्या कानानं ऐकलंय आत्ताच.
काय सांगतो?
होय, तिला ती कुत्र्याच पिल्लू पाहिजे.
मग मी आत्ता जातो ना आमच्या घराच्या परड्यात एक कुत्री येईल, तिची 5-6 पिल्ली हेमाला देतो.
हा बुरट्या, तसली पिल्ली ना काय तिला.
मग कसली पाहिजे ती?
आप्पाच्या घराबाहेर कुत्रं बांधलंय, तीच पाहिजे तिला.
मग चल आप्पाचा कुत्र्याचं पिल्लू पळून आणूया.
काय?
चल हेमासाठी काय पण चल.
सटाकल्या काय तुझी?
टोम्या, टोम्या, अरे कुत्र्यात पिल्लू कुठे गेलं आमचं? अय विसल्या वैब्या, अरे आमचं कुत्र्यात पिल्लू आणलेलं कोणीतरी पळवलंय, तुम्ही बघितलंय का?
काय आप्पा?
अरे नाही आप्पा.
अरे 35,000 होते.
35,000.
हसणार कधी बोलणार कधी.
अय शिर्या इकडे.
काय रे वैभव दादा?
अरे कुत्र कुठून आणलं ती?
आमच्या पार्टीचे कुत्रे इले ती जाई.
ए शिर्या, खोटं बोल नकोस. हे आप्पाच कुत्र डापलेस का नाही तू?
नाही.
थांबा, तुमचं फोटोच काढतो. आता हे फोटो आप्पाला दाखवतो, मग आप्पा तुम्हाला पोलिसात देते का नाही बघा.
विशाल दादा, वैभव दादा, आप्पाला नाव सांगू नका.
नाही सांगत. आणि इकडे कुत्र. जावा तुम्ही.
जावा. अरे होय, कुणाला सांगायचं नाही तुम्ही पण.
हा हा
जावा. झाली जुळणी. होय ब्या, झाली जुळणी 35,000 रुपये. लावा आप्पाला फोन.
थांब लावतो.
हॅलो
हॅलो अप्पा, तेरे कुत्रे का पिल्ला हमारे पास है.
कोण बोलतोय?
कोण बोलतोय ह्याच्याशी तुला काय देणे घेणे नाही. कुत्र्या जीवन पाहिजे असेल तर शबऱ्याच्या टेकडीजवळ 50,000 रुपये घेऊन ये.
अरे पण कुत्र तर 35,000च आहे.
असं का? जर 100-200 रुपये कमी दे.
बरं ठीक आहे, अगोदर मला माझ्या कुत्र्याचा आवाज ऐकायचा आहे.
ऐकलास आवाज?
यो माझ्या टोम्याचा आवाज नव्हत.
मारतील मला.
काय
काय नाही काय नाही.
50,000 रुपये घेऊन या तुम्ही.
एक रुपये मिळणार नाही तुम्हाला. तुम्ही गावात गोळ्याच घालतो तुम्हाला.
विश्ल्या, चल आप्पाच आप्पाला कुत्रा नेऊन देऊया.
आणि आपण आपल्याला मारलं म्हणजे
काय नाही, शिर्याचं साईज नाव सांगायचं.
चल चल, खुशून आपण 4-5 हजार रुपये दिले तर दिले.
चल चल जाऊया.
टोम्या टोम्या कुठे आहेस तू? तुझी आठवण येते मला. टोम्या टोम्या कुठे आहेस तू? तुझी आठवण येते.
आप्पा, हे जरा तुमचं कुत्र.
कोण नेलं होतं? कुठं गावलं तुम्हाला?
सगळं सांगतो आप्पा, पण आम्हाला 5,000 रुपये द्यायचं.
5,000 रुपये देतो, सांगा त्याची नाव.
शिर्यानं साईन नेलं तुमचं कुत्र.
अबा काय फोटो बघा, त्यांचं फोटो काढले तर आम्ही कुत्र चोरताना.
ए वाचत बसा रे.
सर
या पा, काय काम काढलं?
तुमच्या तक्रार घेऊन आलोया.
कसली तक्रार?
तुमच्या वर्गातल्या दोन पोरांनी माझं कुत्र्यात पिल्लू पळवून नेले आणि 50,000 रुपये मागते ती.
काय कोण आहे त्याची?
यो शिरे आणि साई.
ए पुढे यार.
काय माहिती आप्पा?
नाही सर.
काय नाही, हे बघा फोटो, हिनीच आमचं कुत्र चोरले.
मला वाटायला लागा पालकांनी घेऊन या.
कशी वाटली आपली आयडिया? चड्डीत व्हायला पाहिजे.
सराला वाटलेलं का आपण खरोखरच रडतोय या.
ऍक्शन.
टॉम्या कुठं आहेस रे टॉम्या? टॉम्या.
आप्पा, ही जरा तुमचं कुत्र.
अरे कुठे आहे कुत्र?
ऍक्शन.
टॉम्या टॉम्या कुठं आहे टॉम्या?
ऍक्शन.
टॉम्या कुठे आहे रे टॉम्या?
अरे कुठं आहे टॉम्या? कुठं आहेस रे टॉम्या? आठवण येते तुझी मला.
असा फुटून म्हणा
टॉम्या.
ऍक्शन.
टॉम्या टॉम्या कुठं आहे टॉम्या?
ऍक्शन.
टॉम्या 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 कुठं आहे टॉम्या? टॉम्या
कुठं आहे टॉम्या म्हणे बरं?
टॉम्या टॉम्या कुठं आहेस टॉम्या? टॉम्या टॉम्या कुठं आहेस?
अरे टॉम्या कुठं आहेस तू? मला तुझी आठवण येते.
बरं ठीक आहे, अगोदर मला माझ्या कुत्र्याचा आवाज ऐकायचा आहे.
कुठे होता इतका दिवस? शाळेला येत नाही का?
आमचं पप्पा म्हणते ती सारखं सारखं एकाच ठिकाणावर गेलं की आमची किंमत जाते.
अरे आपली किंमत कमी होते.
आमचं पप्पा म्हणते ती सारखंच एका ठिकाणी गेल्यावर आमची किंमत कमी होती.
काय अर्धवट आहे.
तसं नाही रे.
मॅडम मला माहित आहे, पण पृथ्वीवर एकदम 10-12 ग्रह आदळले तर काय होईल हेही मला माहित आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Vishal Thombare.
मी आहे vaibhav Thombare.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईकच्या बटनावरती टच करून ते निळ करा.
व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती शेअर करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा पाठवा.
आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाल अक्षरातील सबस्क्राईबवरती टच करा
आणि समोर येणाऱ्या घंटी चिन्हावरती टच करा, म्हणजे घंटी चिन्ह असं दिसेल.
आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा.